मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil जे आहेत ते 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत आणि या संदर्भात जे manoj jarange patil जे मुंबईला जाणार आहेत त्याच तयारी जी आहे ते गावागावामध्ये तयारी जंगी स्वागत केलं जात आहे. त्याच पद्धतीने manoj jarange patil ज्या गाडीमधून प्रवास करणार आहेत ती व्हॅन जी आहे व्हॅनिटी व्हॅन बीडकरांतील समन्वयकांनी आणलेली आहेत. या ठिकाणी बघू शकतो आपण कशा पद्धतीची व्हॅनिटी व्हॅन आहे आणि याच व्हॅनमधून manoj jarange patil जे आहेत ते प्रवास करणार आहेत, मुंबईच्या दिशेने ते कूच करणार आहेत. एकंदरीत या गाडीमध्ये कशा पद्धतीने सोयी सुविधा आहेत आपण हे बघणार आहोत. जी व्हॅन आणली ते ज्यांनी व्हॅन आणली ते आपल्यासोबत आहेत. एकंदरीत कशा पद्धतीने आपण बघू शकतो या ठिकाणी सोयी सुविधा आहेत, बसण्यासाठी आहे. manoj jarange patil यांच्या जे आरोग्य आहे त्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ही मनोज जरांगे पाटलांचे जे समन्वयक आहेत, मराठा समन्वयक, त्यांनी ही व्हॅन आणलेली आहे, ते आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं एकंदरीत तयारी असणार आहे, कशा पद्धतीने हे असणार आहे आपण बघणार आहोत. काय सांगाल नाना, आज मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी असेल किंवा आरोग्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही व्हॅनिटी व्हॅन आणलेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
जय शिवराय सर्वांना. ही व्हॅनिटी व्हॅन पुण्यावरनं आताच मी आणि आमच्या दोन चार सहकार्यांनी मिळून आम्ही इथं आणलेली आहे. ही व्हॅन आम्हाला आज संध्याकाळपर्यंत पाटलांकडे पोहोच करायची आहे आणि या व्हॅनच्या माध्यमातून पाटील सकाळी उठल्यानंतर 12 वाजेपर्यंत ते चालणार आहेत आणि नंतरच्या काळात वेळोवेळी त्यांना आरोग्याच्या संदर्भात काही उपचार घ्यायचे असतील किंवा मध्ये कुठं आराम करायचा असेल तर या व्हॅनमध्येच त्यांनी करावा अशी आमची त्यांना विनंती असणार आहे. तसेच आमचे मुक्काम हे गावागावात नसून गावाच्या बाहेर आहेत. जे मुक्काम आहेत ते गावाच्या बाहेर आहेत आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी म्हणून, त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून या व्हॅनमध्ये त्यांनी रात्रीचा मुक्काम करावा अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे आणि करणार आहोत. आणि या व्हॅनमध्ये लाईटची सुविधा आहे, चार्जिंगची सुविधा आहे, मीडियाच्या बांधवांना काही संवाद साधायचा असेल तर त्याचीही सुविधा आहे, काही सलाईन वगैरे पाटलांना घ्यायचं असेल तर ती सुद्धा आरोग्याची टीम, एक दोन डॉक्टर आम्ही या ठिकाणी ठेवणार आहोत. म्हणजे एकूणच मराठा योद्धा manoj jarange patil हे गेले 5 महिने झाले रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून समाजासाठी अहोरात्र झटतायत. त्यांचा जीव 2 वेळा धोक्यात आला होता उपोषणामुळे, तरीही ते रात्रंदिवस काम करतायत. म्हणून एक ही जाणीव म्हणून आम्ही एक समाज बांधवांनी आम्ही ठरवलं की ही व्हॅन, अशी व्हॅन आणायची. अशा व्हॅनबद्दल आम्ही वेगवेगळ्या मीडियातून ऐकलं होतं, म्हणून म्हणलं रस्त्यानं जाताना आपण पाटील उघड्यावर झोपण्यापेक्षा त्यांना याच्यावरती टॉयलेट असेल किंवा बाकी सगळ्या सुविधा इथं आहेत, त्या सुविधा पाटलांना मिळाव्यात आणि त्यांना मुंबईपर्यंत जाऊस तर त्यांना थकवा येऊ नये, कारण त्यांना पुन्हा तिथं गेल्यानंतर उपोषण करायचं आहे, म्हणून त्यांची तब्येत ठणठणीत राहावी म्हणून ही व्हॅन आम्ही इथं आज बोलवलेली आहे आणि संध्याकाळपर्यंत ती आंतरवालीला आम्ही पोहोच करणार आहोत.
काय सांगाल एकंदरीत पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तत्पूर्वी बीडमधल्या समन्वयकांनी ही व्हॅन पाटलांना भेट देण्यासाठी दिलेली आहे. किती वाजता ही व्हॅन प्रवास होणार आहे आंतरवालीला आणि कसं एकंदरीत हे असणार आहे?
आमचे जे गंगाधर नाना काळकुटे आहेत, गेल्या एक महिन्यापासून या व्हॅनसाठी झटत आहेत आणि ज्या दिवशी आम्ही सोबत होतो आंतरवलीला महिन्यापूर्वी, पाटील म्हणाले की नको काय नको, परंतु जर नानांनी की नको आम्हाला तुमची काळजी, आम्हाला तुम्ही आवश्यक आहे, त्या दृष्टीने त्यांनी स्वखर्चाने, लोक म्हणतात की कोण खर्च करतंय, असे कितीतरी मराठा समाजाचे बांधव आहेत की ते स्वखर्चाने पूर्ण अशा व्हॅन किंवा गाड्या वगैरे सोय. आत्ताच आम्ही एका ठिकाणाहून आलो की एक साधा गरीबातला गरीब बांधव जो हनुमान हे लावतो, स्टिकर लावतो, हनुमान प्रिंटवाला, त्यांनी स्वतः 600 गाड्यांचे स्टिकर आतापर्यंत मोफत लावलेत. आमच्यासारखा गेला 2 पैसे द्यायची इच्छा पण 1 रुपये घेत नाहीत. अशी कितीतरी मराठा बांधव आहेत की तिथं स्वखर्चाने त्यामध्ये योगदान देत आहेत. तसंच योगदान नानाने आज दिलेलं आहे. पाटील नको म्हणत होते, परंतु त्यांच्या काळजीपोटी नानाने ही व्हॅन उपलब्ध केली आहे.
काय सांगाल एकंदरीत गंगाधर नानांनी व्हॅन आणलेली आहे, मात्र जरांगे पाटलांच्या आरोग्याची काळजी असावी, कारण संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून जरांगे पाटील झटत आहेत, त्यांच्या आरोग्याची तुमच्याकडून काळजी घेतली जाते, काय भावना असते?
जो जरांगे पाटलांनी समाजासाठी लढा उभारलाय त्यामुळे मराठा समाजात त्यांच्याविषयी अत्यंत प्रचंड प्रेम आहे आणि आम्हाला त्यांच्या जीवाची देखील काळजी आहे आणि आमच्या आरक्षणापेक्षा बी त्यांचा जीव आमच्या समाजासाठी महत्वाचा आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे सोबत असतानाच नानांनी एक महिन्यापूर्वी जरांगे पाटलापाशी आम्ही बोलून दाखवलं होतं समोरच, तरी जरांगे पाटलांनी असा नकार दिला, अशा गोष्टी मला नकोय. तरीही हे व्हॅनिटी व्हॅन मध्ये गंगाधर नाना काळकुटे यांचं वैयक्तिक मोठं योगदान आहे आणि त्यांना इतर समाज बांधवांनी देखील सहकार्य केलेलं आहे. आणि हे लोक अनेक जण विचारतात की हे ह्यांचा खर्च पैसा येतो कुठून, तर हे समाज बांधव स्वतः वैयक्तिक खर्चातून त्यांना अशा गोष्टी करत आहेत. आणि हे सरकारला, पोलीस प्रशासनाला किंवा जे मंत्री बिंत्री आमच्या विरोधात जी भूमिका घेते त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की आम्ही समाजासाठी काही करू शकतो आणि समाजाचं मोठं योगदान द्यायची इच्छा बी. आमचा एक अजून सहकारी बांधव आहे, तो स्वतः स्क्रीन स्वखर्चाने लावतोय चार चाकी गाड्यांना. असे समाज बांधव काही योगदान द्यायला तयार आहेत. आता जे समजा आम्ही रस्त्याने जाणार आहेत मुंबईला, ते देखील अन्नदान हे ते सगळे समाज बांधव मिळून मिसळून करणार आहेत. जे सप्ताहाला नियोजन असतं त्या प्रकारे नियोजन व्हायला लागले.
काय सांगाल, आज व्हॅनिटी व्हॅन देखील बीडकरांकडून मनोज जरांगे पाटलांना मुंबईला जाण्यासाठी भेट दिली जाते, काय भावना असते आणि काय सुविधा असतील?
खऱ्या अर्थानं manoj jarange patil यांना ही व्हॅन देण्याचे मुख्य मुख्य कारण असं आहे की आमचे मार्गदर्शक गंगाधर काळकुटे यांनी ही सूचना त्यांच्या बुद्धीतून का केली, ह्याचं सगळ्यात मुख्य मुख्य हे विषय आहे की बाबा सिक्युरिटी, या व्हॅनच्या माध्यमातून आम्ही त्यांना सिक्युरिटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही समाजाच्या वतीने त्यांना त्यांच्या शारीरिक जी दृष्टी, त्यांची जी कमकुवत आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही ही व्हॅनचा बीड शहरामधून प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी सूचक कल्पना आहे, याला तर्कवितर्क न लावता आम्ही त्यांच्या सेफ्टी, सिक्युरिटी आणि सगळ्यात मुख्य म्हणजे त्यांची शारीरिक दृष्टी जी आहे, जी त्यांची कमकुवत आहे, जी त्यांची शारीरिक क्षमता आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही ही व्हॅनचा त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकंदरीत बघू शकतो सर्वसामान्य मराठ्याच्या कुटुंबातील मुलाबाळांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी manoj jarange patil जे आहेत ते लढत आहेत. मात्र त्यांच्या आरोग्याच्या सोयीसाठी जी बीडकर आहेत, बीडमधील समन्वयक आहेत, त्यांच्याकडून व्हॅनिटी व्हॅन जे आहे ते manoj jarange पाटलांच्या मुंबईतील कूच करणार आहेत आणि त्यासाठी भेट दिली जाते. ही जी व्हॅन आहे ती बीडमध्ये दाखल झालेली आहे. काही वेळामध्ये ही व्हॅनिटी व्हॅन जी आहे ते आंतरवालीच्या दिशेने रवाना होणार आहे. कॅमेरामॅन गणेश शिंदे सह योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.